होतं असं कॅमेरा वगैरे लावते मी, शिवला वेगळंच वाटतं. इथं बस शिव, इथं बस खाली. काय आणले दादाने? काय दादासाठी काय आणले बाबांनी? नाही खाणार, नाही खाणार.
माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पा महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. इथे शिवणासारख्या खेळण्याखाली फेकत असतो वीरा. आता दुसरा टाईम आहे, वीरा खाली गेली आहे. ती पण खूप वैतागते, कारण खूप वरती ना, खाली जाय वर जाय.
माझ्याकडे दे पटकन. चल शिव एकटाच्या घरात.
मग पडलो होतो.
हा पडू दे, चल चल पटकन.
माझं क्लिप.
दादा एकटाच वरती. चल ना ग, उघडतो दरवाजा, पडल पोरग खाली. पटकन यायचं वीरावरती. चूक करत तो रडतो वरून. आघाव.
काय ग?
हा फटके देऊ का? सोडून जाऊ का तुम्हाला? वैताग आला मला नुसता. सोडून जायला पाहिजे. दम लागला मला. तुला पण दम लागला ना? वीराची आंघोळ बाकी अजून. का त्रास येतो? कपडे काढ, हे काढ. वैताग आणला नुसता. मी ना केसांचा गुंता काढत होती तोपर्यंत शिवने बघा काय केलं इथं. अर्धा किलो रवा होता, त्याच्यात एवढंच ठेवला, पूर्ण रवा सांडून दिला तो ना. दाताने बरण्या ओपन करतो अशा, पूर्ण बंद एअरटाईट बरण्या त्या, तरी पण तो आहे ना असे उद्योग करतो.
इथे ना भाजीपाला घेऊन आले होते मिस्टर, पण मी ना बाकीचे कामं आवरत होती, बाकीचे स्वयंपाक वगैरे सगळं केलं, ते ओपनच नव्हतं केलं. मग काय होतं, ओलावा राहतो आणि त्याच्या भाज्या लवकर खराब होतं. एक तर माझ्याकडे फ्रीज नाही आहे, असं ओपन करून ठेवायला लागतं भाज्या मोकळ्या वगैरे करून. आता धुवून नंतर ठेवेल मी, कारण जेवण पण बाकी होतं आमचं ना. तर उशीर पण झाला होता, शिवला पण भूक लागली, तर शिव माझ्यापाशीच इथे. तर राजगिऱ्याचे लाडू ना शिवला लागतात. तुम्ही पण तुमची लहान मुलं असेल ना तर पेज वगैरे राजगिरा पण भेटतो आपल्याला. मी पहिले राजगिराच आणायची, भाजून मस्त छान त्याची पेज करायची, पावडर वगैरे करून. ते पण तुम्ही लहान बाळांना यूज करू शकता सेरलॅकसारखं. त्यांची तब्येत पण छान होते आणि इम्युनिटी पॉवर पण बूस्ट होते. तर वीराला आणि शिवला मी आता राजगिऱ्याचे लाडू देते. राजगिरा इथे त्यांनी ना जिलेबी आणि हे आणून ठेवलं होतं, ढोकळा पण आणून ठेवला होता, पण मी बघितलंच नव्हता. आमचा सकाळी नाश्ता झालेला असतो, सकाळीच ना उठल्या उठल्या मुलांना लागतं. मी आता अंडे अंडे द्यायला सुरुवात केली, कारण पिल्याला खूप प्रमाणात कॅल्शियम कमी झाले. मी करत नव्हते आधी, बंद केलं होते सगळं अंडे वगैरे. इथं शिवला लागलंय, खूप रडायला लागला तो, गाजर खातो, त्याला गाजर वगैरे खूप आवडतं असं. आणि वीरा त्याला नादी लावते. इथं ना मिरच्या, माझ्या आधीचा पण भाजीपाला म्हणजे मिरच्या कारले होते, ते पण मी वेगळं करून ठेवलं, मग लगेच आहे ना खराब होऊन जातं असं. तुमच्याकडे जर फ्रीज वगैरे असेल ना, मिरच्यांचे देठ काढून आहे ना एखादा प्लॅस्टिकचा कंटेनर वगैरे असून त्याच्यात ठेवायच्या, खूप छान मस्त फ्रेश राहता. कोथिंबीर पण निवडून त्याच्यात ठेवायची. चला आता आम्ही नाश्त्याची तयारी करतो. इथं ताटामध्ये काढून घेते, पोरांना भूक लागली आहे.
तुम्ही पण या सगळे खायला ये तुमच्यासाठी. नाही, मला जलेबी नाही खायची.
काय खायचं? ढोकळा. चला मिश्राने ना सक मगाशी ना भाजीपाला ए घाणेरडा शिव शिव पाहिजे कशा ते काय टाकली तो.
आई, जलेबी आणि त्याच्यात टाकले आणि
नको दादा शिशी लहान मुलं असेल असा गोंधळ असं खायचे हाल आणि सगळे झाले. चुप. जिलेबी मध्ये बाई टाकून दिलं त्याने, चटणीमध्ये जिलेबी टाकली. नको बाळा.
चटणीमध्ये.
चला आम्ही ना आता नाश्ता करतोय, तुम्ही पण या सर्व नाश्ता करायला. छान छान जिलेबी. अरे नाही खाऊ घालायचा? <laughs> नको, चावली चाव नको का.
शिवने माझ्या इतका छान गवतीचा झाला होता, आत्ता फुटला होता मस्त, इतके मोठे मोठे पानं त्याने सगळे तोडून तोडून खाली टाकून देत होतो. असंच करतो, त्याला काहीतरी लागतं खाली टाकायला. तेवढंच होता. आज मी कधी नव्वद आज चहा केला आहे, म्हणजे आम्ही चहा पितच नाही, मुलांमुळे मुलांनाही सवय लागते. तर आज आहे ना मिस्टरांना कोरा चहा घेण्याची इच्छा झाली, त्यांना थोडं बरंही नव्हतं वातावरणामुळे, तर मी पण त्यांच्यासोबत छान मस्त चहा वगैरे घेतला. त्याच्यानंतर दुपारचे जेवणाचे भांडे होते, चहा पाण्याचे जे भांडे होते ना ते सगळे स्वच्छ धुवून घेतले मस्त. दूध तापवून ठेवलं, कारण की उन्हामुळे कसं दूध खराब होतं ना, दोन वेळेस तापवून ठेवायला लागतं दूध, सकाळी एकदा संध्याकाळी. तर शिव मला ओढतो इथे दिसत असेल तुम्हाला, त्याला ना खूप भूक लागलेली आहे. तर म्हटलं चला त्याच्यासाठी आधी ना रवा बनवून घेऊ. तर गोड रवा बनवते मी त्याच्यासाठी. रोज काय काय वेगळं बनवायचं असं झालं, कधी तो मोठा होईल पटकन सगळं खायला लागेल, तरी त्याचा एवढा ताण नसतो मला, खातो तो सगळं वरचं. आणि इथे शेंगदाणे पण भाजून घेते एक साईडला. मला ना लाडू करायचे शेंगदाणे, गूळ आणि शेंगदाण्याचे संपले माझे बरेच दिवस झाले. तर इथे मी ना जाळी वापरते, ते आपलं जे असतात ना बेसिंगसाठी जाळी वापरायची, म्हणजे जे काही कचरा वगैरे असतो ना ते खाली जात नाही. मी असं एक साईडला आहे ना पातेल्यात काढून ठेवला, ते प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ना डस्टबिनमध्ये नंतर टाकून दिला. आधी एकत्र सगळं व्यवस्थित भांडे वगैरे धुवून मग नंतर कचरा असा फेकत असते. तर इथं मटकी लावून देते लगेच शिवचं खायला एक साईडला मी गार होण्यासाठी ठेवून दिलं. आणि छान आज आहे ना मिसळ पावचं बेत करणार आहे. म्हणजे मिस्टर मला मगाच म्हणाले मी मिसळ आणि बाजरीची भाकरी किंवा काहीतरी करू म्हटलं, पण ते म्हणे आज मस्त मिसळ पाव कर. तर आम्हाला गावात पण जायचं होतं, तर मस्त म्हटलं आधी ना उकडून ठेवू, म्हणजे असं तयारी करून ठेवली का पूर्वतयारी, मग वेळ नाही लागत भाजीला वगैरे. थोडीशी मीठ आणि हळद टाकून उकडवत असते मी, तरी माझं सेंधव मीठ आणलंच नाही मी. आता मिस्टरांनी त्या दिवशी ना टाटा नमक घेऊन आले, तर परत किराणा आणेल तेव्हा त्याच्यात आणेल.
देवपूजा वगैरे झाली. आता संध्याकाळचे ना सात वाजले, तरी महाराजांची नित्यसेवा आहे ना, म्हणजे दोन तीन दिवसापासून नाही होते. आता नित्यसेवा पण करू म्हटलं आज. मनाला शांतताच लावत नाही तोपर्यंत नित्यसेवा करत नाही. शिव चल तिकडे. शिव खूप उद्योग करायला लागलाय, कुकरचे शिट्ट्या होत आहे. बाबा आले, चला.
चाक तुटून गेलं.
काय ग तुटून टाकली का? हे बा शिवने गाडी फेकली खाली.
धर.
शिव सारखं काही ना काही फेकत असतो. लाईट तुम्ही लावली का आता? ते मीटर बघितलं, चेंज केलं का वायरी? आपल्या याच्यात नाही त्या वायरी.
का बरं?
तू म्हणून तीन तीन महिन्याचं हे चेंज नाही केलं का मग? शिवने बा गाडी फोडून टाकली आहे. विरा झोपलेली आहे, झोपलीच नव्हती ती, अभ्यास वगैरे करत होती स्कूलचा. आता चालू आहे ना कपड्यांचा पसारा, पोरांना लागताना दुपारी लय पसारा करून ठेवतात दोघं पण. काय रे का नानू उठ, सात वाजले, उठा. झोपली नाही झोपली नाही, नंतर आणलं तुम्हाला दाखवायचंय म्हणून मी आज म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. हो शिवला शिवला लय आनंद होतो असं कॅमेरा वगैरे लावते मी, शिवला वेगळंच वाटतं. इथं बस शिव, इथं बस खाली. काय आणले दादानी? काय दादासाठी काय आणले बाबांनी? माझ्या लक्षात होत्या ना, म्हटलं आज घेऊन या. चला काय आहे तुम्हाला दाखवते मी. शिवसाठी आणि वीरासाठी घेतलेलं आहे. हे वीराच आहे माझ्या. करू का ओपन बाळा?
मी करणार माझं.
धर. बापरे लयच वस्तू दिसते त्याच्यात. पटकन कर चल लवकर, टाइम होतो मग आपल्याला जायचंय. कुठे जायचंय? बाहेर जायचंय आपल्याला. नको म्हटलं चार चार एक काय दो एक दोनच येते. त्यांना असं वाटलं हे वेगळं आणि हे वेगळं. पाऊच ऑर्डर केले होते मी.
पिंक लावणार, पिंक पण आहे.
स्कूल चालू होईल ना आता सोळा तारखेपासून. वरून छान दिसत. आता आपण ओपन करू. हा कोणतं ओपन करायचं मला सांग. कर चल पटकन. वेगळे बघू बाळा कशी क्वालिटी.
असं कर असं.
हे छान आहे, कपडा वगैरे छान आहे हो. बॅगचा कपडा तसा कपडा आहे, छान आहे, मस्त आहे खरंच. रफ अँड टफ आहे. त्याच्यावर काही लिहायचं नाही बरं का आता, नाही तर खराब करून टाकी ती वीरा. या बाई गिफ्ट दिलं पाहिजे तुला त्यांनी. धर ठीक आहे. त्याच्यामध्ये टाकतात ना कपडे, पेपर हे टाकलेले त्यांनी. थांब त्याला चिपकलेलं आहे ते. आता एक वापरायला काढायचं, एक ठेवून द्यायचा. काही पेननी आणि आविराला खूप सवय, अशी लहान मुलांना खूप सवय राहते उद्योग करून. त्या पेननी हे कर, कंपास बॉक्सवर याच्यावर शू मध्ये मध्ये येतोय सरा. क्वालिटी खरंच खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला याच्यामध्ये ना याचा I D mention करेल जर कोणाला ऑर्डर करायची असेल. आता मुलांची स्कूल चालू होईल ना, मुलींसाठी मुलांसाठी पण वेगळं असेल. मी फक्त आहे ना मी वीरासाठी बघितलं, म्हणजे असे डिझाईन्स वगैरे. बार्बीची थोडीशी आहे, डॉल टाईप आहे असं. खूप कपडा पण एकदम मस्त आहे बॅगचा. आपला कपडा असतो ना एकदम छान दिसत असेल तुम्हाला. They are so cute. छान मस्त एकदम छान आहे. मी याच्यात असं वाटतं एकशे बत्तीस रुपयामध्ये परवडलं हे. हे दुसरं पण आहे असं आहे टेडी बिअरचं आहे. करू ओपन, याच्यातच पॅक करून ठेव परत. हा आता हे खोलत नाही मी, पण चांगलं आहे हे पण, मस्त आहे क्वालिटी
पावडर.
एकदम छान. एक मिनिट, एकदम छान क्वालिटी, मस्त. करा ऑर्डर नक्की. हे तसंच राहू दे पॅक. स्ट्रेचेबल अशा मी खूप शोधल्या पण मग जास्त अशा भेटतच नव्हत्या.
आई थंडी वाजते.
स्ट्रेचेबल पण आहे मस्त एकदम. नॉड पण आहे, कारण की कसं नॉड नसली ना मग ते स्ट्रेचेबल मुलांना खूप असं आहे ना अनकम्फर्टेबल होते.
बाबा
तर मोठाच होता नाही तर छोटाच होता. छान आहे मस्त,
बाबा बाबा काय?
अरे
सगळ्या अशा आर्मी टाईपच आहे, खूप मस्त आहे. पाच आहे पाच.
हा.
कपडा खरंच भारी, मला आवडलं मस्त.
तर खूप छान आहे असं एकदम छान कपडा जवळून दाखवते तुम्हाला. असा वेगळा कपडा असतो ना आपला, एकदम मस्त छान. कॉटन पण नाही आहे, वेगळाच कपडा आहे एकदम मस्त असा वेलवेट टाईप नाही, थोडासा हे असतो मिक्स असा कपडा आहे. पण पावसाळ्याच्या बऱ्याच चांगला आहे, पटकन वाळतील पण पटकन. असं तयारी मागवलंय मी. काय रे तयारी, पावसाळ्याची तयारी आधीचीच ही. एकदम छान आहे मस्त. याचा पण आयडी तुम्हाला मेन्शन करते, कोणाला मागवायचे असेल ना. शिव आता किती चौदा महिन्यांचा आहे, तर मी दीड वर्ष ते दोन वर्षाचे असे मागवले होत्या. थोड्या मोठ्याच मागितल्या, मोठं झालं नाही तर ते बरं असतं, छोटं झालं आपण मोठं नाही करू शकत. अशा पाच आहे, खूप सुंदर आहे मस्त. आणि वीरासाठी ए शिव बाजूला, शिव सारखा मध्ये मध्ये येतं, चुप दब करे तुला. जरा पाऊच घे, धर पाऊच घे, धर पाऊच घे. ओ गो माझ्या बाबूला नाही, पाऊच घे. हे वीरासाठी मागवलं होतं मी पॅन्टी. तर आमचे दोन वापरून झाले, आम्हाला अशी घाई असते एकदम. आणि तिचं असं आहे की तिचं काय ऑर्डर केलं का ते लवकरच येऊन जातं. आम्ही आता शिर्डीला वगैरे गेलो होतो ना, तिने घातली होती बघा एक ब्लॅक कलर, त्याच्यामध्ये एक पिंक आहे, तर ते आज धुतली असेल मी बहुतेक. खूप छान, याचा पण कपडा खूप म्हणजे खूप मस्त आहे. तुम्हाला दाखवण्यासाठीच म्हटलं, कोणाला घ्यायचे असेल ना मुलांना. मी आधी पण घेतलेल्या आहे वीराने, दुसरे दहा ऑर्डर केल्या होत्या आधीच्या, त्या पण खूप छान निघाल्या, बरेच दिवस गेल्या. या पाचच आहे पाण्याची, कपडा वगैरे खूप छान आहे. अडीचशे का साडेतीनशेच्या आहे ना या. याचा पण आयडी तुम्हाला देते मी याच्या व्हिडिओमध्ये, कोणाला ऑर्डर करायचं तर करा. तुला घ्या थोडा वेळ, ओढ पप्पा घ्या ना त्याला.
चल चल देतो.
हे असे कलर आहे, खूप मस्त आहे क्वालिटी.
किती थोडा वेळ जाईल त्याच्या हातात दिले.
याला पण नॉड आहे मस्त असतं नाही का, एकदम छान आहे. चला शॉपिंग झाली दाखवून आता. चला नाश्ता करून घ्या, जायचंय आम्हाला बाहेर जायचंय आता. चला घ्यायचं का घेऊ का?
आम्ही ना मळ्यामध्ये आलोय, गावात पण जायचं होतं पण मळ्यात अचानक म्हटलं चला ना म्हटलं चक्कर मारूया. बाबा विचारत असतात, म्हणजे माझ्या आजा सासऱ्यांना पोरांना विचारत असतात सारखं, तर त्यांच्यासाठी म्हटलं एखादा चक्कर मारूया. तर आईनी ना शिवसाठी खेळणी आणली, मुलांना अशा नवीन खेळण्या लागत असतात. सायकल घेतलेली त्यांनी, राईड्सला वगैरे जातात ना ते असं सायकलिंग वगैरे करताना शिवला बा किती मजा वाटते.
तो लगेच ओढायला लागला. तो आले. ते सगळे त्यांनी पण अशीच घेतली का? येल्लो कलर वाटतं त्यांचा, त्या याच्यात पाहिलं मी व्हिडिओ मध्ये. मारायला काय हा दोन
प्लास्टिकचे
आणि त्याला अरे इथे धरतो का तू?
<laughs> तेव्हा घ्या ना बाप्पा आगाव
अरे जरा जरा शिवाय हा. इथं बसा, इथं बसतो का?
टोचल त्याला.
<laughs>
पिशवी आण एक दुधाला.
दांडीवर बसायचं. आजीकडे दे, तुझ्याच पिशवी दिला आजी प्रसाद.
तेव्हा एवढं पाकळ्या मी ते मावचे तुला हार आणला होता.
देवीच्या इथून
मावचे
आम्ही ना त्या वॉटर पार्क नंतर जामच झालो एक दोन दिवस थोडस
जामच होतं त्या वाटतं.
लई हे होऊन जात. विरा तर लई खेळली, विरा काळी काळी झाली विरा, स्किन पूर्ण अशी.
काय होतं
राधून मला ते खोबऱ्याचं ते लावायला लावलं त्यांना, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं गडबडीमध्ये.
काय होतं?
ती म्हणे लावून घे म्हणजे स्किन काळी होणार नाही म्हणे. ते काय?
हाच वेळ असतो ना.
अच्छा, मी म्हणलं पानाचा विडा काय
पाण्यात कुठून द्या त्याच्याकडे.
कुठून देता का
हम्म.
येड्या पडदा.
खाऊन पाय धर.
दीदी? काय ग
अगं
दे, ती खा धर धर दीदी धर.
मी काढा ना.
हे धर. हा खाय पण तू बरं का, कारण तुमच्याकडे फ्रीज नाही.
खराब होईल ना
हम्म, खराब होईल. तू खाता?
काय आहे?
पानाचा विडा खाऊन छान लागतो, त्यांना आवडत असं काय.
अरे लयच भारी लागतो.
बघायचं.
हम्म खाऊ बघ.
धर, तुला देते धर. ए बुक्या.
हम्म <laughs> थुकला.
हा पाण्याचा विडा प्रसिद्ध आहे ना तिथे.
हा ना,
मग किती एकावन्न एकशे एक.
घे बाळा, खा, खाऊन घे, आकर.
खा. बाहेर बाहेर.
काय ग पडली असती? नाही खा, नाही खाणार. खूप जाड नका घेऊ,
आई एडी बेशा आई टेडी बेशा ते तरी जमताय ना.
मिक्स घेता ना.
मळ्यातनं दूध आणलं होतं ना, तर येताना तर असं आहे ना पाणी टाकून घ्यायचं थोडंसं दुधाच्या पिशवीमध्ये, म्हणजे त्यात काही दूध शिल्लक ठेवायचं नाही बिलकुल. पण आपण तसंच कचऱ्यात टाकतो ना दूध. दूध म्हणजे ना हे लक्ष्मीचं प्रतीक असतं, नाही तर मग असं आजारांमध्ये वगैरे आपला पैसा जात असतो. तर मी नेहमी असं करते, तर तुम्ही पण असं करत जा. दूध बिलकुल पिशवीमध्ये ठेवायचं नाही, कचऱ्यामध्ये जातं ना. तर इथे मी ना कांदे वगैरे भाजून घेते आता. माझ्याकडे काही जाळी नाही, मी झाऱ्यावरच भाजून घेते खोबरं ते. मला असं भाजूनच आवडतं, म्हणजे तव्यावर फ्राय करून घेण्यापेक्षा याची चव खूप छान लागते, चुलीवर ते एकच नंबर लागते. तर मी मस्त मिसळ करते, मिसळ पाव ना. तर काळ्या मसाल्याची करणार आहे मी, काळा रस्सा करणार आहे. हिरवा, लाल, कोल्हापुरी असे वेगवेगळे असतात, पण मिस्टर बोलले की काळा रस्सा कर. तर मी इथे ना छान कांदा, लसूण, अद्रक नव्हतं माझ्याकडे, कांदा लसूण खोबरं एकत्र मस्त बारीक करून घेतलं त्याची पेस्ट आणि जिरे मोहरीची फोडणी दिली छान. नेमकं कढीपत्ता आणायचं मळ्यातनं मी गेली, एवढं मोठं झाड आहे पण विसरून गेलो आम्ही गडबडीमध्ये. ते बारीक कसा एकदम मीडियम साईजचा ना कांदा मी एकदम बारीक चिरून घेतला. जिरे मोहरीची फोडणी देऊन आहे ना कांदा छान फ्राय करून घेतला. तेजपानं टाकणार आहे मी त्याच्यामध्ये आता मस्त. तर म्हटलं नाही ॲटलिस्ट तेजपानाने पण छान चव लागते ना, तर तेजपान असतात माझ्याकडे घरामध्ये, आपल्याकडे असतात ना. आणि जो वाटणीचं आपलं जे वाटण होतं ना ते सगळं वाटण टाकून दिलं मी त्याच्यामध्ये. इथे मी तेल थोडं कमीच वापरते कारण खोबरं आहे ना खूप तेल सोडतं ऑलरेडी, दिसत असेल तुम्हाला तेल सुटतंय छान, खूप तेलकट पण भाज्या चांगल्या नाही लागत. इथे मी सवयीचा आहे ना कोल्हापुरी मसाला जो असतो ना मिसळ मसाला तो टाकून घेतला. लाल तिखट आपला काळा मसाला टाकला थोडासा, थोडीशी ना चिमूटभर हळद टाकली आणि आपली धना पावडर असते ना, धना पावडरने चव पण छान लागते. धना पावडर मी टाकत असते, धना पावडर टाकून छान मस्त हे करून घेतलं. आणि मीठ आहे ना मी ऑलरेडी याच्यामध्ये जेव्हा आपण मटके उकडवतो ना तेव्हाच टाकून घेतलं होतं. तसे छान मटके वगैरे फ्राय करून तेच पाणी जे होतं ना ते टाकलं मी. नंतर पुन्हा थोडं कुकरमध्ये गरम करून घेतलं. गरम पाणी टाकलं ना काळ्या भाज्यांना खूप छान अशी ना तरी येते. तर मी पुन्हा आहे ना ग्लासभर गरम करून पाणी टाकलं होतं. हा परत स्वयंपाक झाला की मी लगेच भांडे असे घासून टाकते. किचन क्लीन असेल ना तर छान वाटतं आपल्याला आणि आवरायला नंतर कंटाळा पण येत नाही. किचन मला क्लीनच लागतं. मी कचरा रात्रीचा बाहेर फेकत नाही कारण की असं म्हणतात की लक्ष्मी असते ना तर रात्रीचा कचरा फेकू नये. मी खालीच ठेवते आणि सकाळी नंतर कचरा घराच्या बाहेर काढते, त्यामुळे आपली लक्ष्मी स्थिर राहते. चला व्हिडिओ इथेच एंड करते. आम्हाला पण जेवायचे. तुमचे झाले का सर्वांचे जेवण?
तुम्ही पण या जेवायला.
तुम्ही पण या जेवायला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. छान छान कमेंट्स करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
शुभ गुड नाईट.
आणि
श्री स्वामी समर्थ.
हां
गुड नाईट श्री स्वामी समर्थ.
विसरले हां, शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री.